नमस्कार मित्रांनो, सातारचा वाघ या चॅनलवर सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आणि आपल्या मातोश्री आहेत, तुम्हाला तर सर्वांना माहीतच आहे. आणि आपल्या आई कृष्णाची गवळण म्हणणार आहेत. तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला गवळण कशी काय वाटते ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्यांनी पण आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नसेल केलं तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. आणि ऑल नोटिफिकेशनवर क्लिक नसेल केलं तर ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करून घ्या सर्वांनी. चला म्हणा आई.
ऐन दुपारी यमुना तीरी कळंबाच्या ह्या झाडावरी. ऐन दुपारी यमुना तीरी कळंबाच्या ह्या झाडावरी. कान्हा वाजवितो बासरी, कान्हा
वाजवितो बासुरी, वाजवितो बासुरी.
कान्हा मला पुशितो कुणाची तू कोण, मला पुशितो कुणाची तू कोण. ह्या ह्या गवळ्याची मी राधा गवळण, ह्या ह्या गवळ्याची मी राधा गवळण. इनी वडुनी पदर पाडुनी पळूनच गेला हारी. इनी वडुनी पदर पाडुनी पळूनच गेला हारी. कान्हा वाजवितो
बासुरी, कान्हा वाजवितो बासुरी, वाजवितो बासुरी.
कान्हा दुवीत होती यमुना तीराला, धुन धुवीत होती यमुना तीराला. पाठीमागोनी आला नंदलाला, पाठीमागोनी आला नंदलाला. पाडुनी निवडुनी पळूनच गेला हारी. पदर पाडुनी विणी वडुनी पळूनच गेला हारी. कान्हा वाजवितो बासरी, कान्हा वाजवितो बासरी, कान्हा वाजवितो बासरी. जनार्दनी यशोदेचं बाळ, एका जनार्दनी यशोदेचं बाळ. साऱ्या गोकुळात लय हैल बाड, साऱ्या गोकुळात लय हैल बाड. खडा मारुनी माट फोडुनी पळूनच गेला हारी. खडा मारुनी माट फोडुनी पळूनच गेला हारी हारी. ऐन दुपारी यमुना तीरी कळंबाच्या ह्या झाडावरी. ऐन दुपारी यमुना तीरी कळंबाच्या ह्या झाडावरी. कान्हा वाजवितो बासरी,
कान्हा वाजवितो बासुरी, कान्हा वाजवितो बासुरी. रामकृष्ण हरी. सर्वांना कृष्णाची गवळण कशी काय वाटली ती कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो.
ओके, सर्वांना रामकृष्ण हरी.